ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या वतीने रेझिंग डे संपन्न. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी व्हावी याकरिता ठाणे पोलिसांच्या वतीने अभिनव शक्कल लढवण्यात आली आहे. विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थ्यांना पोलिसांची कार्यप्रणाली आणि हत्यारांची माहिती व्हावी या उद्देशाने ठाणे नगर पोलीस ठाण्यामध्ये बुधवारी रेझिंग डे कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्याचे कामकाज कसे चालते, वाहतुकीचे नियम, अंमली पदार्थांच्या सेवनाचे घातक परिणाम याविषयी माहिती देऊन पोलिसांची प्रतिमा उंचवावी या दृष्टीने एक आगळा वेगळा प्रयत्न या रेझिंग डे निमित्ताने केला. महाराष्ट्र राज्यात 2 जानेवारी हा दिवस पोलीस स्थापना दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी राज्यातील सर्वच पोलीस आयुक्तालयात विविध कार्यक्रम साजरे केले जातात. सर्व प्रकारचे कार्यक्रम यशस्वीपणे साजरे करण्यामध्ये ठाणे आयुक्तालयाचे ठाणे नगर पोलीस स्टेशन नेहमीच अग्रेसर राहिले आहे. आज देखील ठाणे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शाळकरी मुलांना पोलीस स्थानकाचे दैनंदिन कामकाज कसे चालते याची प्रात्यक्षिकं दाखवण्यात आली. ठाणे पोलीस स्कूलच्या 50 विद्यार्थ्यांना पोलीस ठाण्यामध्ये आणून तेथील कामकाज उत्तर दाखवण्यात आले, परंतु त्यांना शस्त्रांविषयी देखील सखोल माहिती देण्यात आली. पोलिसांकडे असलेल्या जुन्या रायफलपासून अत्याधुनिक AK-47 सारख्या अनेक शस्त्रांची माहिती यावेळी देण्यात आली. मुलांनी देखील अत्यंत उत्सुकतेने ही सर्व माहिती ऐकून घेतली. तसेच पोलीस स्टेशनबरोबरच इतर साहित्याची देखील माहिती देण्यात आली. यावेळी ठाणे नगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजयकुमार देशमुख यांनी याबाबतची अधिक माहिती दिली.
हे विद्यार्थी आहेत, हे उद्याचे सुज्ञ नागरिक होणार आहेत आणि यांच्यामध्ये जर जागरूकता आणि जाणीव निर्माण झाली तर पोलिसांचं कामकाज कोणत्या पद्धतीने चालतं, पोलीस काय करतात, तर त्यामध्ये भविष्यात निश्चितपणे ही मुलं पुढे जाऊन पोलिसांना मदत करतील आणि सर्व प्रकारे एक समाजामध्ये चांगलं वातावरण निर्माण करण्यासाठी हे नेहमी पोलिसांना मदत करण्यासाठी पुढे येतील आणि त्यांच्यामध्ये वेगवेगळ्या विषयाच्या संबंधाने जागरूकता निर्माण होऊन हे सर्व विद्यार्थी जे आहेत ते पोलिसांना मदत करतील. पर्यायाने आपली जी कायदा आणि सुव्यवस्था आहे, शांतता राखण्यासाठी सर्व नागरिक यांचा आपल्याला उपयोग होत असतो. जेव्हा एखाद्या घटना घडते, एखादं काहीतरी मिरवणूक असते, एखादा सण असतो, त्यावेळेला पोलीस वेगवेगळ्या सूचना देत असतात. त्या सूचनांचं पालन करण्याची जी जबाबदारी आहे ही नागरिकांची असते. तर आता आपण हे जे कार्यक्रम घेत आहे त्यामध्ये पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये स्नेहमय वातावरण निर्माण व्हावं, पोलिसाविषयी चांगली एक प्रकारची जाणीव नागरिकांच्यामध्ये निर्माण व्हावी, पोलिसाविषयी भीती न वाटता पोलिसाविषयी एक प्रकारचं आश्वासक असं वातावरण नागरिकांच्यामध्ये निर्माण करण्यासाठी या कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणाने उपयोग होईल असं मला वाटतं.